यवतमाळच्या फिट मॅरेथॉनचं आयोजन करण्यात होतं यामध्ये धावपटूंनी सहभाग घेतला सर्वातील मुलं आणि नागरिक आरोग्य समुदाय बांधणीसाठी या मॅरेथॉन दौडमध्ये एकत्र धावले बारा वर्षीय सोळा वर्षीय आणि सर्वसाधारण गटासाठी स्पर्धा होती या मॅरेथॉन दौडमधील विजेत्यांना एक लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलं यावेळी विद्यार्थी पालक किडझी फनफिट फिट मैराथॉन सा गौरव मिराशे सुभाष डोंगरे प्रमुख उपस्थिति जुम्बा नृत्या नागरिकांधी पागृति किया है बहुत ही सराहनीय है मुझे लगता है इस तरह के आयोजन हर साल होने चाहिए और आर्मी की जनता ने इसमें बढ़ हिस्सा लेना चाहिए प्रतिसाद खूप उत्तम मिळालेला आहे आणि याच्यामागचा उद्देश एकच होता की आरणी स्पेशली आरणीसाठी सगळ्यांनी आपल्या आरणीतल्या लोकांनी फिजिकल फिटनेसच्या बाबतीत एकत्र यावं आणि हा जो एक वातावरण निर्म, निर्मिती केलेली आहे सगळ्यांनी त्याच्यासाठी दरवर्षी याच्यात सहभाग घ्यावा